नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या संपूर्ण दौऱ्याच्या संदर्भात कोणकोणत्या गोष्टी पुढे येत आहेत आणि गडचिरोली जिल्हा यापुढे विकासाच्या मार्गावर कसा वाटचाल करेल आणि नक्षल चळवळी इथे कशा संपवल्या जातील, त्याचा बिमोड कसा होईल, या संदर्भात आपण मान्यवर पत्रकारांच्या सोबतीनं चर्चा करणार आहोत. नागपूरहून Lokmat या वर्तमानपत्राचे संपादक श्रीमंत माने, याशिवाय देवेंद्र गावंडे LokSatta चे निवासी संपादक नागपूरचे आणि मुंबईहून ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. नक्षलग्रस्त भागावर आणि तिथे चंद्रपूरमध्ये वास्तव्य असताना सुद्धा गडचिरोलीमध्ये देवेंद्र गावंडे यांनी विपुल प्रमाणात लेखन केलेलं आहे. Devendra Fadnavis आंच्या या दौऱ्याकडे, त्यांच्या घोषणेकडे, त्यांच्या कामाकडे आपण कसं पाहता?
मुळामध्ये हा दौरा म्हणजे अतिशय चांगला होता आणि जेव्हापासून Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाले आणि उपमुख्यमंत्री होते तेव्हाही ते एक जानेवारीला गडचिरोलीला जायचेच. एक जानेवारीला मोदींनी परंपरा सुरू केली की नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी आपल्या सैन्य दलाशी बोलून किंवा दिवाळीला, नवीन वर्षाला, तर ही परंपरा Devendra Fadnavis आंनी सुरू केलीच होती. आणि आता यावेळेस मुख्यमंत्री झाल्यावर ते बरोबर एक जानेवारीला तिथे गेले आणि ज्या भागामध्ये ते गेले, गट्टा हा जो जांभिया गट्टा नावाचा जो प्रदेश आहे जिथे सुरजागडची खाण आहे, तो भाग छत्तीसगडला लागलेला आहे आणि तिथे अजिबात रस्ते नव्हते आणि कोणती बस सेवा नव्हती. तिथे एक दोन वर्षापूर्वी तिथल्या आदिवासींनी आंदोलन केलं होतं, सहा महिने आंदोलन चाललं आणि ते रस्त्याच्या विरोधात होतं. ते आंदोलन मोडून काढल्याबरोबर तिथे रस्त्यांची कामं सुरू झाली आणि गर्देवाड्याला पोलीस चौकी सुद्धा निर्माण झाली. तर याच्याकडे एक चांगला दृष्टिकोन, सरकारचा सकारात्मक दृष्टिकोन याच पद्धतीने बघितलं पाहिजे. कारण आपल्याकडे नक्षलवाद संपवणे हे प्रत्येक सरकारचं ध्येय राहिलं आहे आणि गडचिरोली पोलीस दलाला कोणत्याही पक्षाचं सरकार कायम सहकार्य मिळत आलं आहे सरकारकडून. म्हणजे ते आर आर पाटील असो, Devendra Fadnavis असो, जयंत पाटील असो, प्रत्येकाने गडचिरोलीला कधीही डावललं नाही आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या पातळीवर गडचिरोली आता बऱ्यापैकी सरकारच्या नियंत्रणात आली आहे गडचिरोलीची स्थिती. मुद्दा विकासाचा होता, त्याला आता प्रारंभ होतो आहे आणि ही चांगली गोष्ट आहे.
अगदी गेल्या अनेक वर्षांमध्ये ज्या प्रमाणामध्ये गडचिरोलीचा विकास व्हायला पाहिजे होता, नक्षलवाद्याचा बिमोड व्हायला पाहिजे होता, तो वेगवेगळ्या सरकारच्या काळामध्ये तितकासा झाला नाही. विकासाला नक्षलग्रस्त भागामध्ये त्या त्यांच्या कारवायांवरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला गेला, नियंत्रण करण्याचा, पण एक मिशन म्हणून गडचिरोलीमध्ये कधी राबवलं गेलं आहे का? आणि म्हणून मग Devendra Fadnavis आंच्या या दौऱ्याकडे आपण वेगळ्या नजरेने पाहू शकतो? श्रीमंत मानेजी.
या दौऱ्याकडे वेगळ्या पद्धतीनं पाहण्याची एक दोन तीन कारण आहेत. एक तर तुम्ही आता म्हटलं की विकास झाला नाही किंवा विकासाचे प्रयत्न झाले नाही, ते काही पूर्णांशाने खरं नाही. अगोदरच्या सरकारने पण त्या भागात विकास व्हावा यासाठी प्रयत्न केला, परंतु मुख्य अडथळा तिथला नक्षल्यांचा किंवा माओवाद्यांचाच होता. म्हणजे रस्त्यावरच्या कंत्राटदारांची वाहनं जाळण्यापासून तर त्यांच्या अपहरणापासून, त्यानंतर या पद्धतीच्या विकास प्रक्रियेमध्ये साबिल सहभागी असलेले सरकारी कर्मचारी आणि बाकी सगळ्यांच्या त्यांचं अपहरण, त्यांच्या हत्या, अशा पद्धतीचं जे एक रक्तरंजित विरोध तिथं जो सगळ्या विकास कामांना व्हायचा, ती मुख्य तो मुख्य अडथळा होता. आणि त्याच्यातला सगळ्यात मोठा भाग तो रस्त्यांचा आहे, कारण हा सगळा जो भाग आहे तो जंगल प्रदेश आहे, दुर्गम आहे आणि तिथं संपर्काचीच साधनं नाही आहेत, म्हणजे रस्ते नाही आहेत, बसगाड्या म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नाही आहे, संपर्क साधायचा असेल तर एक बी एस एन एल सोडलं तर दुसरं काही मोठं नेटवर्क नाही आहे आता अलीकडच्या काळात, म्हणजे जेव्हापासून मोबाईल नेटवर्कचा प्रकार सुरू झाला. त्यामुळे मुख्य अडथळा तिथला संपर्काचाच होता आणि त्याचा फायदा सगळ्या नक्षल चळवळ घ्यायची आणि या सगळ्या विकास कामांना त्यांचा विरोध होता आणि त्यामुळं सरकारला ते साध्य होत नव्हतं. हा त्याच्यातला पहिला भाग झाला. दुसरा भाग असा की आता नक्षल्यांचा प्रभाव कमी झालाय, म्हणजे आता उत्तर गडचिरोली नक्षलमुक्त झालाय, दक्षिण गडचिरोली आता लवकरच नक्षलमुक्त होईल, तशी घोषणा पण झाली आणि तशी पावलं पण पडत आहेत. आणि याला जोडून जो तिथं जे उद्योग येत आहेत, म्हणजे आता सुरजागडच्या खाणीमधून जे लोह खनिजांचं उत्खनन होत आहे, ते आता जो चामोर्शी तालुक्यातला कोनसरीला जिथं जो स्टील प्लांट आहे तो सात एम टी पी एचा प्लांट आहे, त्याच्या विस्ताराचं भूमिपूजन झालंय. तर या उद्योगामुळे तिथल्या भागातल्या लोकांना रोजगार मिळतोय आणि आता जो नक्षल चळवळ संपवण्याचे सगळे प्रयत्न जे आहेत त्याला वेग आणखी येईल. त्याचं कारण असं आहे की रोजगार मिळतोय. आणि परवा दिवशी आणखी एक वेगळी गोष्ट झाली, ती म्हणजे तिथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना एक हजार कोटींच्या शेअर्स, कंपनीच्या शेअर्स किंवा समभागाचं वाटप झालं. मुख्यमंत्र्यांनी किंवा बाकीच्यांनी सांगितलं की आता हे कर्मचारी कर्मचारी नुसते राहिलेले नाही आहेत, ते त्या कंपन्यांचे मालक झाले ॲज अ शेअर होल्डर म्हणून. तर हा महत्वाचा भाग आहे आणि त्यामुळं ज्या वेळेला जनतेचा विचार करण्याच्या पद्धतीत बदल होईल, त्यांच्या मानसिकतेत बदल होईल, ते या सगळ्या प्रक्रियेकडे अतिशय पॉझिटिव्हली पाहतील, त्याच्यात सहभागी होतील, त्यावेळेला मग अशी कुठलीही हिंसाचारावर आधारित असलेली जी कुठली चळवळ आहे ती फारशी फार काळ टिकणार नाही. हा एक आश्वासक अशा पद्धतीचा संदेश परवाच्या दौऱ्यातून मिळालाय. अगोदरच्या पालकमंत्र्यांनी, अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी त्या भागातले प्रयत्न केले, खरं आहे, परंतु त्यातला मुख्य अडथळा जो होता तो लोकांच्या हाताला काम नव्हतं आणि अशी जी तरुण पोरं जी आहेत, जी हाताला काम नाही आहेत, जी थोडीशी निराश झालेली आहेत, तर त्यांना टिपलं जात होतं या सगळ्या माओवाद्यांकडून आणि त्यांना मग त्यांना रिक्रूट म्हणून भरती करणं, त्यांचा वापर करणं, म्हणजे इकडं पोलीस दलामध्ये पण आदिवासींची बंदुका त्यांच्या हातात दिल्या जायच्या आणि तिकडे नक्षल्यांच्या पण हातात दिल्या जायच्या. आत्ता जी प्रक्रिया गतिमान झाली आहे या दौऱ्यात जे दिसलं आपल्याला ते प्रामुख्यानं तिथल्या सामान्य माणसांचा त्यांची जे काय आशा आकांक्षा, त्यांची विकासाबद्दलची जी एक स्वप्न आहेत तर ती कुठेतरी थोडी पूर्ण होत आहे, त्यांच्या हाताला काम होत आहे. म्हणजे आता परवा ज्या गारमेंट फॅक्टरीचं किंवा त्या लॉइड्सचं म्हणजे लॉइड्सच्या गारमेंट फॅक्टरीचं जिथं उद्घाटन झालं तिला साधारणपणे एक सात आठ महिन्यापूर्वी ती फॅक्टरी मी पाहिलेली आहे. तर तिथं त्या भागातल्या बारावी झालेल्या न झालेल्या अशा पद्धतीच्या थोड्या बहुत शिकलेल्या जवळपास एक दोनशे अडीचशे मुली तिथं गारमेंट फॅक्टरीमध्ये काम करतात आणि त्यांच्या हाताने काम मिळतं. म्हणजे तरुणांना मिळणं हा एक भाग आहे, परंतु मुलींना मिळतं. त्या सुरजागडच्या पहाडीवर ते जे आयर्न ओर वाहून नेणारे जे मोठमोठे डंपर आहेत तर त्या मुली चालवतात. हे खूप वेगळं आहे. हे फार माहीत नाही आता त्याचं परवा दिवशी उद्घाटनाच्या निमित्तानं थोडं बहुत झलक दिसली, परंतु हे जे काही तरुणींना आणि तरुणांना ज्या पद्धतीनं मुख्य प्रवाहामध्ये आणलं जात आहे, त्यांची कमाईच म्हणजे घरातलं कमावती व्यक्ती म्हणून त्या मुलांना त्या मुलींना जे काही एक प्रतिष्ठा प्राप्त होईल तर ती इथून पुढे या एकूण भागाच्या विकासासाठी खूप महत्वाची ठरेल असं मला वाटतं.
सुभाष शिर्केजी, दोन हजार चार साली मी पीपल्स वॉर गुरिल्ला चे कमांडर आनंद, आता त्यांची अर्थात पोलीस चकमकीमध्ये गेल्या काही वर्षांपूर्वीच हत्या झाली होती, पण त्यांचा एक इंटरव्ह्यू करायला मी कुरखेडा भागातून गेलो होतो आणि त्यावेळेला मला असं लक्षात आलं होतं, त्या सगळ्याच त्यांच्या ग्रुपमधल्या वेगवेगळ्या लोकांशी मी संवाद साधला होता, कॅमेऱ्यावर त्या मुलाखती रेकॉर्डही केल्या होत्या. पण त्यावेळेला मला असं लक्षात आलं की ग्रामीण भागातल्या तिथे राहणाऱ्या लोकांसोबतच त्यांचे हात मिळवणे आहे. म्हणजे साध्या वेशात मला घ्यायला आलेले नक्षलवादी तिथे कपडे बदलवत होते त्या घरातच. मला अत्यंत वेगळं चित्र दिसलं. म्हणजे हे आपण ऐकून असतो, वाचून असतो, पण आणि त्याच गावातून काही किलोमीटरवर डोळ्यावर पट्टी बांधून मग आम्हाला मला आणि कॅमेरामॅनला आतमध्ये घेऊन गेले आणि मग तिथे आम्हाला तिथे इंटरव्ह्यू करता आला. आज जे चित्र आपल्याला गडचिरोलीतलं दिसतं की या लोकांच्या मानसिकतेमध्ये, जसे श्रीमंत माने म्हणाले, या मानसिकतेमध्ये बदल व्हायला लागलेला आणि तो अत्यंत सकारात्मक आहे आणि म्हणून विकास हा अतिवेगानं या भागामध्ये, जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता जास्त निर्माण झालेली आहे. ही जी लोकांची मानसिकता आहे त्या मानसिकतेमध्येच बदल होत नव्हता गेल्या अनेक वर्षांमध्ये. हे सर्वात मोठं संकट गडचिरोली जिल्ह्यासाठी होतं. शासकीय पातळीवरती ज्या ज्या वेळी वेगवेगळ्या विभागांसाठी बदली केली जाते गडचिरोली जिल्ह्यासाठी तिथे लोकांना आरोग्य सुविधा निर्माण व्हाव्या, पोलिसांची साथ मिळावी, मदत मिळावी त्या विभागामध्ये, तर त्यावेळी ती शिक्षा मानून तिथे बदली आपली वेगळ्या भागामध्ये करावी यासाठी जोरात प्रयत्न व्हायचे, वशिला लावला जायचा. Devendra Fadnavis आंनी जरी ठरवलं असेल तरी सुद्धा शासकीय यंत्रणा सुद्धा तितक्याच गतिशील पद्धतीनं कामाला लावणं हे सुद्धा एक सरकार समोरचं संकट आहे असं नाही वाटत आपल्याला?
मनोज, पहिल्यांदा आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की गडचिरोलीची परिस्थिती जी आहे त्याच्यामध्ये गडचिरोलीमध्ये पंच्याहत्तर पूर्णांक शहाण्णव टक्के जमीन ही वनजमीन आहे, त्यामुळे तिथं Development व्हायला मर्यादा आहे. दुसरीकडं आपण बघतोय की ते अडतीस टक्के तिथे ट्रायबल्स आहेत, अडतीस टक्के आदिवासी समाज तिथं आहे आणि नक्षलवाद तिथे वाढला त्याचं कारण शोषणातून झालेलं आहे. तिथे जे वनसंपत्तीचं जे काही ठेकेदारांच्या हातात ती पूर्ण गेल्यामुळं, व्यापार गेल्यामुळं तिथून जो शोषण निर्माण झालं त्याच्यामुळं नक्षलवाद तिथे फोफावायला एक फर्टाईल जमीन ज्याला आपण म्हणू तशा प्रकारचं तिथे झालं. पण दोन हजार एकवीस नंतर ही परिस्थिती बदलली. दोन हजार एकवीस ला पहिल्यांदा सुरजागडचं तिथे लॉईड मेटल्सचं मायनिंग सुरू झालं आणि त्याच्यानंतर मग जसं श्रीमंत माने यांनी सांगितलं की बाकीच्या गोष्टीचा तिथे म्हणजे विकासासाठी तिथे प्रयत्न सुरू झाला. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की सगळ्यात लोअर कॅपिटा इन्कम जे आहे ते गडचिरोलीचं Maharashtra मध्ये आहे आणि हे वाढवण्यासाठी तिथे मोठे उद्योगधंदे येणं हे आवश्यक आहे. त्याशिवाय जे या मोठ्या उद्योगधंद्यावरती बेस्ड बाकीचे जे छोटे अँसिलरी इंडस्ट्रीज आपण ज्याला म्हणू ते अँसिलरी इंडस्ट्रीज तिथे आल्या पाहिजेत. मग त्याच्यामध्ये बाकी ऑटोमोबाईल किंवा तत्सम काही गोष्टी असतील किंवा बाकी इतर गोष्टी असतील तर अशा गोष्टी तिथे आल्या तर मला असं वाटतं की गडचिरोलीचा जो विकास आहे तो व्हायला मदत होईल. आता Devendra Fadnavis यांच्या दौऱ्याबद्दल जर म्हणायचं झालं तर मला एक सगळ्यात गोष्ट चांगली जाणवली म्हणजे या दौऱ्याचं ज्या वेळेला नोटिफिकेशन आलं मीडियाच्या हाती त्यावेळेला त्याच्यामध्ये एक ओळ होती की या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री पोलीस वंदना स्वीकारणार नाहीत. ही खूप मोठी गोष्ट आहे की प्रत्येक वेळेला एक कॅबिनेट मंत्री आला की ते जिल्हा किंवा तालुक्याच्या ठिकाणचे जे पोलीस असतात ते रेस्ट हाऊसला किंवा जिल्हा मुख्यालयाच्या इथे जातात आणि एक दहा पंधरा पोलिसांची तुकडी असते ती मानवंदना देते आणि याच्यामध्ये एक सेरेमोनियल हा उपचार असतो. पण याच्यामध्ये राजकीय नेत्यांना आणि मंत्र्यांना त्याचं भूषण वाटत असतं, पण पोलिसांचा वेळ याच्यामध्ये जातो केवळ एक मानवंदना देण्याचा उपचार म्हणून. तर हा ही मानवंदना देण्याचा जो उपचार आहे हा Devendra Fadnavis यांनी बंद केला, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे आणि याचं अनुकरण याच्या पुढेही झालं पाहिजे जेणेकरून पोलीस दलावरती जो ताण आहे तो आणखीन कमी होईल. त्याचप्रमाणे व्हीआयपी सिक्युरिटी म्हणून जी काय एक मोठ्या प्रमाणावरती अवडंबर माजलं जात आहे त्या आणि हा जो व्हीआयपी सिक्युरिटी असतो हा सत्तेत नसेल तर त्याला कोणी विचारत नाही, त्याच्याकडे सिक्युरिटी नसते. त्यामुळे अचानकपणे स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी ज्या सिक्युरिटी दिल्या गेल्या आहेत त्याच्यामध्ये रॅशनलायझेशन झालं पाहिजे असं मला वाटतं आणि जेणेकरून पोलीस दलावरचा जो ताण आहे तो कमी होईल आणि पोलीस जास्त त्यांचं जे ऍक्च्युअल काम आहे पोलिसिंगचं त्याच्यासाठी उपलब्ध होतील. म्हणून
अगदी देवेंद्रजी, या एक बीड जिल्ह्यातली आवाडा कंपनी जी पवन चक्की चालवते, विंड मिल कंपनी आहे, इथे एक खंडणीचा प्रकार झाला आणि ती चर्चेत आली. मी काही गोष्टी ऐकल्या आहेत की सुरजागड कंपनीकडे किंवा त्या प्रकल्पामध्ये सुद्धा अनेक लोक अशा पद्धतीची मागणी करतात आणि एखादा एखाद्या प्रकल्पामधून त्या जिल्ह्याचा, त्या भागाचा विकास होणार असेल तर अशा पद्धतीच्याही काही गोष्टी या चव्हाट्यावर आलेल्या आहेत. त्यात काही राजकीय नेते आहेत पुढे आणि त्याची सुद्धा चर्चा होते. मग अशा सगळ्या गोष्टी सुद्धा विकास कामांना खीळ घालणाऱ्या ठरू शकतात. आणि एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री घोडदौड करतात, अत्यंत वेगानं पावलं टाकायला सुरुवात करतात आणि दुसरीकडे अशा पद्धतीच्या गोष्टी सुद्धा ऐकायला मिळतात. यात काही तथ्य आहे?
याच्यामध्ये तुम्ही जे बोलले त्याच्यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे. गडचिरोलीचा गडचिरोलीच्या सुरजागडची चर्चा आपण सातत्याने करतो आणि तिथे विकासाचे म्हणजे औद्योगिकरणाचं स्वप्न पूर्ण होत आहे असं आपण म्हणतो. पण आतापर्यंत त्या सुरजागडचा जो फायदा सामान्य लोकांना झाला, तिथे सुरजागडच्या खाणीमध्ये पंधरा हजार लोक काम करतात, त्याच्यानंतर काही ट्रक मध्ये काम करतात, जसं श्रीमंत मानेंनी सांगितलं गारमेंट फॅक्टरीमध्ये काम करतात. हे जे थेट फायदा पोहोचणारे लोक आहेत हे आहेत, पण याचा सगळ्यात जास्त फायदा कोणी घेतला? याचा सगळ्यात जास्त फायदा राजकीय नेत्यांनी घेतला. तिथे लागलेले ट्रक कुणाचे आहेत? तर ते मोजक्या तीन चार लोकांचे आहेत, तीन चार राजकारण्यांचे आहेत. तिथे डायरेक्ट खंडणी मागत नाही, कारण सुरजागडची सुरजागडला चालवणारी जी कंपनी आहे त्यांनी म्हटलं की ठीक आहे, तुम्ही आम्ही तुम्हाला काही खंडणी देणार नाही, पण आम्ही तुम्हाला काम देऊ. तर ही कामं म्हणजे सगळे नेतेच कंत्राटदार झाले आहे. जे आता नावं तर मी घेऊ शकत नाही, पण ती सगळ्यांना माहित आहे की तिथे नेते कोण आहे आणि कोणाकोणाचे शंभर ट्रक आहे, कोणाचे पन्नास ट्रक आहे. माझं याच्यावरचं म्हणणं एकच आहे की मुळात जो आदिवासी आहे हा आदिवासी निसर्ग पूजक आहे, त्याला जल, जमीन, जंगल याच्याविषयी अतोनात प्रेम आहे. त्याच्या अशा पद्धतीचा विकास म्हणजे जंगल नष्ट करून, खनिज काढून, हा याला पूर्णपणे विकास म्हणता येणार. त्यांना ज्या पद्धतीचा शाश्वत विकास पाहिजे आहे त्याचा लाभ सगळ्यांना पोहोचेल. आज गडचिरोलीतल्या किती गावांमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी मिळते, तिथल्या आरोग्याच्या सोयी काय, तिथल्या शिक्षणाची व्यवस्था काय, हा विकास आहे आणि हा विकास तिथे व्हायला पाहिजे. आणि ही अपेक्षा Devendra Fadnavis आंकडून आहे. नुसत्या खाणी जर केल्या तर आपलं छत्तीसगड सारखं होईल. छत्तीसगडला बैलाडीलाला प्रचंड खाणी आहे, सगळ्या कंपन्यांच्या खाणी आहे, मायनिंग ओव्हर ओव्हरच्या खाणी आहेत, जिंदालच्या खाणी आहे, सगळ्यांच्या खाणी आहे. पण खाणीच्या बाजूला गरीब लोकच राहतात. फायदा मोठ्या लोकांनाच मिळाला आणि तिथे नक्षलवाद अजूनही कायम आहे. तर नक्षलवाद जर संपवायचा असेल, लोकांच्या मनात जर ज्या काही आशा आकांक्षा या उद्योगामुळे निर्माण झाल्या तर मोठे उद्योग हवेतच, तेही कमीत कमी जंगल तोड, कमीत कमी जंगल कापून प्रदूषणाचा प्रश्न सांभाळून असे उद्योग हवेतच. पण हे उद्योग म्हणजे विकास नाही. आणि पर्टिक्युलरली गडचिरोलीच्या बाबतीत असं जर धोरण पुढे तर विषमतेची दरी वाढत जाईल आणि नक्षलवाद संपला संपला असं जे काही सरकार हे म्हणू शकते, कारण सरकारच्या दृष्टीने नक्षलवाद संपणे म्हणजे हिंसाचार संपणे. माझ्या दृष्टीने एक अभ्यासक म्हणून हिंसाचार संपला म्हणजे नक्षलवाद संपला नाही. तेलंगणामध्ये पंधरा वर्षापूर्वी नक्षलवाद संपला असं जाहीर करण्यात आलं. आता पुन्हा तिथे आता गेल्या चार महिन्यामध्ये नऊ चकमकी झाल्या, सहा सात लोक मारले गेले. म्हणजे हा विचार आहे, हा विचार केव्हाही उसळी मारून येऊ शकतो. याचं कारण स्पष्ट आहे, जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक असमतोल आहे तोपर्यंत हा विचार केव्हाही उसळी मारून येऊ शकतो. आज नक्षलवाद्यांकडे मनुष्यबळ नाही, गडचिरोलीतला युवक त्यांच्याकडे जायला तयार नाही, त्याला रोजगाराची आस आहे. तर गडचिरोलीत समजा बेरोजगारीचा जो काही हे असेल, म्हणजे ज्यांची नोंद,
जे एक तांत्रिक कारणामुळे देवेंद्र यांचा देवेंद्रजींचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण मी श्रीमंत माने यांच्याकडे जातो. या गडचिरोली जिल्ह्याची ओळख डॉक्टर प्रकाश आणि मंदाकिनी आमटे यांच्या कामामुळे सुद्धा केली जाते. डॉक्टर राणी बंग, अभय बंग, याशिवाय सतीश गोगुलवार, शुभदा देशमुख, तिकडे मोहन हिराबाई हिरालाल, देवाजी तोफा, अशी सगळे आणि या, या नावांशिवाय अनेक लोक सामाजिक काम करत असतात ज्यांचं या गडचिरोली जिल्ह्यातल्या सामाजिक कार्यामधलं योगदान अत्यंत महत्वाचं आहे आणि त्याची नोंद वेगवेगळ्या स्तरावरती घेतली गेलेली आहे, वेगवेगळ्या व्यासपीठावर घेतली गेलेली आहे.
असे मोठे उद्योग वाढत.
आणि असं सगळं असताना एका नव्या पर्वाला या गडचिरोली जिल्ह्यातून सुरुवात होणार आहे का, यावर आपण चर्चा करतोय आणि त्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे जोमानं प्रयत्न करतायत. ज्या पश्चिम बंगालमध्ये नक्सल बाडी गावातून चारुदत्त मुजुमदार यांनी ही नक्षल म्हणजे जमीनदारांच्या विरोधातली एक मोहीम उघडली होती आणि तेव्हापासून मग नक्षलवाद हा चर्चेला आला. खरं तर ते नक्षल बाडी हे गाव होतं आणि त्याच नावावरून हा नक्षलवाद आता ओळखला जातो. तसा या नक्षल त्या गावाशी जी चळवळ जोडली गेली होती आणि त्यावरूनच पुढे मग चर्चा झाली. साधारणतः काळ असेल एकोणीसशे सदुसष्ट वगैरे सालचा. पण हा बदलता नक्षलवाद शिवमनजी तुम्ही कसा पाहता? केवळ गडचिरोली नाही तर छत्तीसगड, त्यानंतर तेलंगणा हे दोन्ही सीमावर्तीय राज्य यातून होणारी नक्षलवाद्यांची घुसखोरी, त्यातून होणारा शिरकाव, पुरवली जाणारी रसद ही गेल्या काही वर्षांमध्ये कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
या मुद्द्यावरती आत्ता जो देवेंद्रनी जो मुद्दा मांडला तो मी थोडासा पुढे नेऊ इच्छितो. असा आहे की ही चळवळ कधी सुरू झाली, कुठल्या पार्श्वभूमीवरती सुरू झाली, त्याची मूळ कारण जी होती ती जमिनीच्या मालकीची होती, ती जमीनदार विरुद्ध त्या जमिनीवरती काम करणारे कष्टकरी अशातला संघर्ष होता, त्यांना हक्क मिळत नव्हते आणि त्याच्यासाठी त्यांनी शस्त्र हातात घेतली, हा सगळा इतिहास आहे. देशाच्या ज्या ज्या भागांमध्ये ही चळवळ गेली त्या त्या भागांमध्ये प्रामुख्यानं शोषणाच्या विरोधात उचललेलं शस्त्र असंच तिचं स्वरूप होतं. त्यानंतर ती थोडी भरकटली, कारण ती म्हणजे शोषितांच्याच वरती कधी कधी हात टाकू लागली, त्यांचं शोषण करू लागली किंवा त्याच्यातले अनेक वेगवेगळे गैरप्रकार समोर आले. हे सगळं ठीक जरी असलं तरी अशा पद्धतीच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये शोषण अधिक वाढलं किंवा शोषण होत राहिलं आणि शोषित विरुद्ध शोषक अशा पद्धतीचा संघर्ष उभा राहिला की त्याला तुम्ही नाव कुठलंही द्या, पण ती एक मुवमेंट असते आणि ती मुवमेंट प्रत्येक ठिकाणी उभी राहते. ती अगदी शहरी भागांमध्ये सुद्धा जेव्हा कष्टकऱ्यांचं शोषण होतं, त्यांचं आर्थिक शोषण होतं, त्यांचं शारीरिक शोषण होतं, त्यावेळेला त्या चळवळी उभ्या राहतात. आणि त्यामुळं आत्ता जे म्हणजे देवेंद्रने जे म्हटलं की हिंसाचार संपणे म्हणजे ती चळवळ संपणे नाहीये, कारण जोपर्यंत तिथलं शोषण आणि असमानता ही संपत नाहीये, असमतोल संपत नाहीये, गरीब आणि श्रीमंतांमधली दरी संपत नाही, तोपर्यंत हे प्रकार होतच राहणार. त्यामुळं नक्सल चळवळ हिंसाचार जरी संपला तरी इथली आंदोलनं आणि बाकी सगळ्या गोष्टी सुरू राहणार. आत्ता नक्सल चळवळीशी कुठलाही संबंध नसलेल्या अनेक सामाजिक संघटना, म्हणजे त्याच्यातल्या काही समाजसेवकांच्या नावाचे तुम्ही उल्लेख केले, पण ते सर्वसामान्यांच्या हितासाठीच काम करतात. अनेक सामाजिक संघटना अशा आहेत, किंबहुना गडचिरोली जिल्ह्यातला जो ग्रामसभांचा जो एक महासंघ, फेडरेशन वगैरे अशा स्वरूपाची जी एक रचना आहे, तर ती रचना सुद्धा त्या त्या भागातल्या पायाभूत विकासासाठी प्रत्येक गावामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं, वीज असावं, रस्ता असावा, यासाठी ती झटणारी आहे. तिथल्या शोषणाची, तिथल्या त्यांच्या जल जंगल जमीनच्या एकूण लुटीच्या विरोधात ते लढतात. त्यांच्या म्हणजे ते नक्षलवाद्यांशी त्यांचा संबंध नाहीये, पण अति एक चळवळ आहे आणि त्यामुळे ते सुरूच राहील. आता आपली सगळ्यांची अडचण अशी होतीये की आपण एका अशा युटोपियन स्टेजमध्ये स्टेज बद्दलची कल्पना करत राहतो, एका आदर्श रामराज्याची संकल्पना करत राहतो की सगळं व्यवस्थित होईल.
ते शक्य नाहीये, कारण ती तसं पाहायला गेलं तर ती कवी कल्पना आहे. मला असं वाटतं की आत्ता सामान्यांच्या, विशेषतः हे ज्याला आपण जनरेशन झेड म्हणतो, जनरेशन बीटा आता कालपासून सुरू झालेलं ते आहे, ते या सगळ्या नव्या पिढीची पहिली गरज रोजगार ही आहे, शिक्षण ही त्यांची गरज आहे. त्या भागातल्या महिलांच्या आणि सर्वसामान्यांची पहिली गरज आरोग्य व्यवस्था ही आहे. आणि त्यामुळे बघा तुम्ही लॉयड्सनी सी एस आर मध्ये जी कामं सुरू केली ती कुठली केली आहेत? त्यांनी सीबीएसई शाळा उघडली, त्यांनी तिथं एक मोठं हॉस्पिटल बांधलं की ज्या हॉस्पिटलनी उद्घाटन व्हायच्या अगोदरच साठ हजारापेक्षा लोकांवरती उपचार केले. ते हॉस्पिटलमध्ये अगदी नागपूर सारख्या किंवा चंद्रपूर सारख्या मोठ्या शहरांमध्ये ज्या फॅसिलिटीज उपलब्ध नाही आहेत त्या सगळ्या फॅसिलिटीज किंबहुना नागपूर सारख्या शहरात ज्या आहेत त्या तोडीच्या सगळ्या फॅसिलिटीज त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. थोडक्यात काय आहे की थोडक्यात आदिवासी समाजाची जी मूलभूत गरज आहे ती त्यांची शिक्षणाची आहे, ती त्यांची आरोग्याच्या संदर्भातली आहे, आरोग्याच्या अनुषंगाने मग पिण्याचं पाणी आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या असेल ती त्यांची विजेची गरज आहे, ती त्यांची मनोरंजनापासून बाकी सगळ्या ज्याला आपण सोशल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो त्या सगळ्यांची गरज आहे. पण त्या सगळ्याच्या मुळाशी रोजगार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की आत्ता जे काही घडतं आहे म्हणजे नक्षल्यांच्या शरणागतीपासून तर तिथं उपलब्ध होणाऱ्या रोजगारापर्यंत, तिथं येणाऱ्या नवीन उद्योगांपर्यंत जे जे काही घडतंय, हा जी ही जी तरुण पिढी आहे जिच्या हाताला काम हवं आहे त्या तरुण पिढीला सोबत घेण्याची ही सगळी प्रक्रिया आहे. आणि त्याच्यामधून काय तिच्यात दोष राहतील, काही शोषणाचे प्रकार होतील, जेव्हा जेव्हा शोषणाचे काही लुटीचे प्रकार तुम्ही त्याचा उल्लेख केला त्या पद्धतीचे. पण एक गोष्ट याच्यातली आहे की गडचिरोलीची संपूर्ण ही प्रक्रिया जी आहे ती या पद्धतीचे उद्योजक, या पद्धतीचे उद्योग, या पद्धतीनं विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होणारे सगळे स्टेक होल्डर्स यांच्या जोडीनं पोलीस यंत्रणा, तिथली सरकारी यंत्रणा हे हातात हात घालूनच पुढे जाणार आहे. कारण तिथला प्रश्न जो आहे तो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि त्यामुळे पोलिसांना बाजूला ठेवून कुणालाच काही करता येणं शक्य नाहीये, ते त्यांनी करायला पण नाही पाहिजे आणि ते करतही नाहीये. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही जी प्रक्रिया पुढे जाईल याच्यामध्ये या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या अवतीभोवती, म्हणजे तुम्हाला मी साधं उदाहरण सांगतो, आपण कुपोषणासाठी मेळघाट ओळखला जातो, शहरांमध्ये कुपोषण नाही आहे का? आहे. तो फक्त तिथं काय झालंय की ती सामाजिक गुंतागुंत आहे, ती सोशिओ इकॉनॉमिक कॉम्प्लेक्स झालाय, तिथं क्रायसिस झालाय. तसाच इतक्या तीव्रतेचा क्रायसिस शहरांमध्ये नसल्यामुळे आपल्याला ते आयसोलेटेड या पद्धतीचा आपण पोषणाच्या अनुषंगाने त्याची चर्चा करतो. तसंच गडचिरोलीचं होईल. गडचिरोलीची एकूण विकासाची जी प्रक्रिया आहे ती कायदा सुव्यवस्था मेंटेन ठेवून, उद्योगांना सोबत घेऊन आणि त्यांच्या सी एस आर मधून तिथल्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या भागून ती पुढे जात राहील. आणि एकदम युटोपियन, एकदम आदर्श अशा राज्याची संकल्पना चर्चेसाठी ठीक आहे, ती प्रत्यक्षात काही येत नाही.
अगदी मी सुभाष शिर्के यांच्याकडे जातो आणि त्यांच्या उत्तरानं मग आपण या चर्चेचा समारोप करूया. सुभाषजी, मी काही प्रश्न तुम्हाला असे विचारले होते की जी उदासीनता अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, ज्या अत्यंत क्रियाशीलतेने Devendra Fadnavis गडचिरोलीचा त्यांनी एक जानेवारी रोजी दौरा केला, या वर्षाची सुरुवात त्यांनी आपल्या या कामापासून केली. अर्थात Devendra Fadnavis आंनी हे टास्क हातात घेतलं असावं आणि याची नोंद पंतप्रधानांनी घेतलीच, पण याची चर्चा सुद्धा, कारण नक्षलवाद हा काही Maharashtra पुरती आणि गडचिरोली भंडारा म्हणजे गोंदिया जिल्ह्यापुरतीचा काही हा विषय तेवढासा नाही. हा विषय देशातल्या वेगवेगळ्या राज्यांशी संबंधित आहे. तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, पश्चिम बंगाल असेल, इकडे छत्तीसगड, झारखंड या भागामध्ये सुद्धा नक्षली कारवाया मोठ्या प्रमाणात होतात. खास करून मध्य प्रदेश आणि छत्तीसगडला त्याचा फटका सातत्यानं बसतो आहे. एक Devendra Fadnavis आंच्या मनामध्ये असेल की हे मिशन म्हणून आपण हे राबूया आणि त्याची चर्चा पहिल्याच दिवशी झाली खरी, पण आणखी बऱ्याच काही गोष्टी आहेत. मी ज्या पवनचक्कीचा, अवाडा कंपनीचा, विंडमिलचा उल्लेख केला, त्यातून एक राजकीय मनोवृत्ती आपल्याला दिसून येते की कसे पाठीशी घालून लोक काम करतात ते राजकीय नेते, आणि मग जेव्हा कारवाई होते किंवा चर्चा होते एखाद्या प्रकरणाची तर मग हात झटकले जातात. पण जनतेला हे माहित असतं. गडचिरोली जिल्ह्यामध्ये हे प्रकार होऊ नये सुद्धा बरोबरीनं सोबतीनं काळजी घ्यावी लागणार आणि ही काळजी सुद्धा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या फडणवीसांनाच घ्यावी लागणार आहे, कारण त्यावर अंकुश मिळवणं हे जास्त कठीण आहे. थेट खंडणी मागितली जात नसेल, पण आपापल्या गाड्या आणि आपापल्या सगळ्या सोयीच्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी म्हणून जे काही दबाव तंत्र तिथे वापरलं जातं त्याची चर्चा होते आणि याचा उल्लेख देवेंद्र गावंडेंनी अत्यंत रोखटोक पद्धतीनं केला, त्याबद्दल त्यांचे आभारच आहे. पण या सगळ्या गोष्टी सुद्धा एका जिल्ह्याचा विकास होण्यासाठी अत्यंत महत्वाच्या आहेत. सुभाषजी,
नाही, याच्यामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा विकासाची गंगा येते त्यावेळेला त्याचं पहिल्यांदा जे पाणी असतं ते प्रस्थापित लोक आहेत ते घेतात आणि याच्यामध्ये प्रस्थापित लोक ही तिथले राजकीय नेते जे आहेत, दबंग आहेत, ते त्याच्यामध्ये घेतील. जो पक्ष सत्ता पक्ष आहे त्यातले नेते ते घेतील आणि हे सगळीकडे होतं. आपण पाहिलं की दाभोळला जेव्हा प्रोजेक्ट आला त्यावेळेला तिथले जे राजकीय नेते होते, तिथले जे प्रमुख जे आंदोलक जे होते ते त्यांनाच जास्त उपकृत केलं त्यावेळेला एनरॉन कडून. तर हा प्रकार होतो. पण मुळात असं आहे की शाश्वत विकास याच्यामध्ये झाला पाहिजे. केवळ मायनिंग आणि त्याच्यामुळं गडचिरोलीचा विकास होईल हे हे चुकीचं आहे. शाश्वत विकास होण्यासाठी मी एक उदाहरण देतो. पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप ही बेसिक गोष्ट आहे आणि ज्याच्यामध्ये पूर्वीचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी सांगितलं की याचा मला खूप उपयोग झाला शिक्षणासाठी. पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप बद्दल मोदी गव्हर्नमेंट हे प्रचंड उदासीन आहे. फक्त अकरा टक्के फंड जो आहे तो मोदी सरकारकडून येतो. दोन हजार सतरा पासून हा प्रकार सुरू आहे आणि आता तर त्यांनी खूपच कटौती केली आहे या सगळ्या फंडमध्ये, त्यामुळं अनेक राज्यांनी ते पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपच बंद केलेली आहे. मग असं जर असेल तर मुलं शिकणार कशी आणि जी गरीब घरातली मुलं आहेत जी पहिल्या पिढीचं प्रतिनिधित्व करतात शिक्षणामध्ये, त्यांचं शिक्षण कसं होणार हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं शिक्षण, आरोग्य या ज्या गोष्टी आहेत या पहिल्यांदा तिथे दिल्या गेल्या तर मला असं वाटतं शाश्वत विकास तिथे होईल.
जी
छोटे छोटे व्होकेशनल कोर्सेस आणि बाकीचे जे आहेत, मी आता गोंडवाना युनिव्हर्सिटीची वेबसाईट बघतो, तिथे मायनिंग इंजिनिअरिंगचं डिपार्टमेंट आहे, तीस तिथे वेकन्सीज आहेत, पण त्याच्यामध्ये गडचिरोलीमधली मुलं तिथे किती आहेत किंवा विदर्भातली मुलं तिथे किती आहेत हे संशोधनाचा विषय होईल. त्यामुळं हा शाश्वत विकास आहे त्याच्याकडे Devendra Fadnavis यांनी लक्ष देणं हे गरजेचं आहे.
जी खूप धन्यवाद तिन्ही मान्यवर संपादकांचे, सुभाष शिर्के, श्रीमंत माने, देवेंद्र गावंडे यांच्या सोबतीनं या देवेंद्र फडणवीसांच्या दौऱ्याचं आपल्याला विश्लेषण करता आलं. पण एकंदरीत आपल्याला असं दिसतं की आपण आपल्या चर्चेतनं जे काही मुद्दे पुढे आले ते खूपच सकारात्मक आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या कामाचं कौतुक आपण केलेलंच आहे, पण याशिवाय आणखी काही गोष्टी त्यांच्या लक्षात आणून देण्याचा सुद्धा आपण अत्यंत सकारात्मक दृष्टिकोन पुढे ठेवून प्रयत्न केला. खूप धन्यवाद. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मी तुम्हाला विनंती करतो की ते सबस्क्राईब करा. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. नमस्कार.